एसटीची भाडेवाढ तात्काळ रद्द करा, जनतेला लुटण्यापेक्षा एसटी महामंडळातील भ्रष्टाचार थांबवा, नाना पटोले. एसटी भाडेवाढीची जबाबदारी मंत्र्यांना झटकता येणार नाही. जीबीएसचे रुग्ण वाढत असताना आरोग्य विभाग आहे कुठे? जीबीएसवर तात्काळ उपाययोजना करा. विधानसभा निवडणुकीत जनतेवर सवलतींचा वर्षाव करणाऱ्या भाजपा युती सरकारने सत्तेत येताच जनतेला लुटण्याचं काम सुरू केलं आहे. आधीच महागाईवर नियंत्रण मिळवण्यात भाजपा युती सरकार सपशेल अपयशी ठरले असताना आता राज्यातील सर्वसामान्य जनतेची जीवनवाहिनी असलेल्या एसटीच्या तिकीट दरात पंधरा टक्के वाढ करून सरकार जनतेला लुटत आहे. ही तिकीट दरवाढ तात्काळ रद्द करावी अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. या संदर्भात प्रतिक्रिया देताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले की एसटी बस सेवा राज्याच्या कानाकोपऱ्यात सुरू आहे, परंतु महामंडळाला ही सेवा व्यवस्थित देता येत नाही. एसटी महामंडळाच्या भोंगळ कारभाराचा फटका राज्यातील सर्वसामान्य प्रवाशांना सहन करावा लागत आहे. ग्रामीण भागात तर एसटी बसची अवस्था पाहावत नाही. शिवशाही नावाने सुरू केलेल्या बसेसचीही दुरावस्था झाली आहे. प्रवाशांना व्यवस्थित सेवा देता येत नाही आणि दुसरीकडे महागाईचे कारण देत पंधरा टक्के भाडेवाढ केली आहे. एसटीच्या भाडेवाढीची परिवहन मंत्र्यांनाच माहिती नाही असे स्वतः मंत्रीच सांगत असतील तर त्यांनी पदावर कशाला राहावे? आपल्या खात्यात काय चालले आहे याची माहितीच मंत्र्यांना नाही, हे आश्चर्यकारक आहे. ज्या अधिकाऱ्यांनी मंत्र्यांना विश्वासात न घेताच भाडेवाढीचा निर्णय घेतला त्यांना निलंबित करा. जनतेची लूट करणारा निर्णय माहीत नसणाऱ्या मंत्री महोदयांना एसटी महामंडळाची राज्यातील तेराशे साठ हेक्टर मोकळी जागा बिल्डरांच्या घशात घालण्यात जास्त रस दिसत आहे. एसटी महामंडळ हे भ्रष्टाचाराचा अड्डा बनले आहे. हा भ्रष्टाचार थांबवला तरी भाडेवाढ करण्याची गरज पडणार नाही असेही पटोले म्हणाले. गुइलेन बॅरे सिंड्रोम जीबीएस आजाराकडे लक्ष द्या. राज्यात गुइलेन बॅरे सिंड्रोम जीबीएस आजाराचे रुग्ण वाढत आहे. या आजाराने सोलापुरात एका रुग्णाचा मृत्यू झाल्याची बातमीही प्रसार माध्यमातून समोर आली आहे. राज्यात शंभर पेक्षा जास्त रुग्णांना या रोगाची लागण झाली असून तेरा रुग्ण व्हेंटिलेटरवर असल्याचं समजतंय. या आजारात प्रसार हो या आजाराचा प्रसार होऊ नये यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागाने तातडीने पावले उचलावीत, योग्य ती खबरदारी घेऊन जनजागृती करावी. राज्य सरकारने युद्ध पातळीवर यंत्रणा कामाला लावून या रोगाचा प्रसार होऊ नये यावर भर दिला पाहिजे. दूषित पाणी व अस्वच्छतेमुळे हा आजार होत असल्याचं समजतंय. अकरा वर्षांपासून हर घर नल हर घर हर नल में जल तसेच स्वच्छता मोहीम राबवली जात असतानाही स्वच्छ पाणी मिळत नसेल तर या योजना फक्त जाहिरातीतच दिसतात असे म्हणावे लागेल, असे नाना पटोले म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.